अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची मांडणी बातमीपत्र बात कोल्हापूर जिल्ह्यासह कागल शहरात यावर कडक कारवाई करण्यासाठी जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित यांनी सर्व पोलीस स्टेशन यांना आदेश दिले होते यानुसार कागल पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार यांनी पथके तयार करून गांजा विक्री आणि सेवन करणाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी रवाना केला होता त्यानुसार गस्त घालत असताना कागलमधील यशवंत किल्ला येथील खुल्या क्रीडा मंडळाच्या स्टेडियम खाली उघड्यावर तिघा परप्रांतीय युवकांना गांजा सेवन करताना पकडण्यात आलं यामध्ये महम्मद सनाउल्लास सलीम अन्सारी वय पंचवीस राहणार अन्सारी बिघा राज्य झारखंड इरफान राजा महम्मद कलाम अन्सारी वय चोवीस राहणार अन्सारी विद्या राज्य झारखंड फैयाज जान अन्सारी वय तेहतीस राहणार सुहाई देवगना राज्य बिहार सध्या तिघेही राहणार आदित्य फार्म फाईव्ह स्टार एमआयडीसी कागल अशी अटक केलेल्यांची नावं आहेत अंमली पदार्थ विरोधी कायद्यानुसार त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय कागलमध्ये अलीकडं अंमली पदार्थांचं सेवन करणाऱ्या तरुण पिढीची संख्या वाढतीय ही चिंतेची बाब आहे आज झालेल्या कारवाईनं पोलीस ऍक्शन मोडवर आल्याचं दिसत आहे लवकरच याची पाळमुळं शोधून संपूर्ण अंमली पदार्थांचा बिमोड आवश्यक असल्याचं मत नागरिकांच्यातून व्यक्त होत आहे या कारवाईमध्ये जिल्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई उपविभागीय पोलीस अधिकारी सुजित कुमार क्षीरसागर कागल पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हेड कॉन्स्टेबल विजय पाटील पोलीस अंमलदार प्रभाकर पुजारी पोलीस हेड कॉन्स्टेबल विश्वनाथ देवडकर यांनी ही कारवाई पार पाडली पुढील तपास कागल पोलीस मांडणी करणारा